नमस्कार, Veg Nonveg Tadkaमध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण नागपंचमी विशेष नैवेद्यासाठी पुरणाचे दिंडे बनवणार आहोत. भरपूर पुरण भरून केलेले हे दिंडे तुपासोबत खायला खूप छान लागतात. नागपंचमीला बऱ्याच ठिकाणी गॅसवरती किंवा चुलीवरती तवा ठेवला जात नाही, तर अशा वेळी हे असे पुरणाचे दिंडे बनवून हे तुपासोबत किंवा गुळवण्यासोबत खाल्ले जातात. वेगवेगळ्या भागांमध्ये गेलं तर वेगवेगळ्या प्रथा आहेत. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. पुरणाचे दिंडे बनवण्याकरता मी इथे 2 कप चणा डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि हाताने थोडे थोडे चोळून घ्यायचे, म्हणजे याला जी पावडर लावलेली असते ती धुवून जाते. आता हे पाणी काढून पुन्हा एका पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेतली. 2 वेळा पाण्याने डाळ धुवून घेतल्यावर ही डाळ आता कुकरमध्ये घालून घ्यायची. ही डाळ शिजवण्याकरता आपल्याला आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी यामध्ये भरपूर पाणी ओतणार आहे, कारण याची नंतर मी कटाची आमटी बनवणार आहे. जर तुम्हाला कटाची आमटी नसेल बनवायची तर थोडंसं पाणी कमी वापरा. पाव चमचा यामध्ये मीठ घालूया, सोबतच पाव चमचा हळद देखील घालायची. हळदीने पुरणाला रंग खूप छान येतो. आता कुकरचं झाकण लावायचं आणि एकदम मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर त्याकरता 3 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ घालायचं. आता आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि पुरीला जसं आपण पीठ मळतो असं थोडंसं घट्टसर पीठ मळायचं. पुरणपोळीला आपण एकदम सैलसर असं पीठ भिजवतो तसं हे पीठ भिजवून घ्यायचं नाही, थोडंसं घट्ट भिजवायचं. आता यावरती थोडंसं तेल घालायचं आणि एकदम असं मऊसूद गोळा मळून घ्यायचा. एकूण 5 ते 6 मिनिट हे पीठ मी असं मऊसूद मळून घेतलंय. तर आता हे पीठ आपल्याला एक 5 ते 6 मिनिट पुन्हा असंच भिजवण्याकरता ठेवून द्यायचं. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यावर कुकर 5 मिनिट थंड करून घेतलाय. तर झाकण उघडून पाहूयात. तुम्हाला आता ही डाळ कशी शिजली हे देखील मी दाखवते. चमच्यामध्ये थोडीशी डाळ काढून घ्यायची. आता अशी दाबून पाहायची तर मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. आता डाळीचं शिजवलेलं पाणी आणि डाळ वेगळी करायची. त्याकरता पुरणाच्या चाळणीखाली एक मोठं भांडं ठेवलंय. आता या चाळणीवरती ही डाळ काढून घेऊयात. अशी मऊसूद डाळ शिजण्याकरता कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद गॅसवरती 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या. डाळीतील सर्व पाणी वेगळं केलंय. तर आता याची मी कटाची आमटी बनवणार आहे. याचकरता मी डाळ शिजवण्याकरता जास्त पाणी घातलेलं होतं.
तुम्हाला जर ही आमटी नसेल बनवायची तर डाळ शिजवताना पाणी कमी वापरा. आता ही शिजवलेली डाळ पुन्हा याच कुकरमध्ये घालून घ्यायची. आता यामध्ये आवडीप्रमाणे गूळ घालायचा. तर साधारण मी 1.5 कप गूळ घातलेला आहे. डाळ अजून खूप गरम आहे, त्यामुळे गॅसवरती न ठेवताच एकदा हा गूळ असा मिक्स करून घेतला. त्यानंतर गॅसवरती कुकर ठेवून घ्यायचा. चमच्याने हे पुरण एकसारखं असं हलवत राहायचं. यातील गूळ आता पूर्णतः वितळलेला आहे. पुरण देखील आपलं थोडंसं पातळ झालेलं आहे. आता जसं जसं परतवत जाईल तसं तसं यातील पाणी आटत जातं आणि एकदम असं घट्ट होतं. पुरण झाले की नाही हे पाहण्याकरता असा कलथा उभा करायचा. आता हा कलथा खाली पडतोय तर हे पुरण आपलं अजून झालेलं नाही. आता पुन्हा एकदा थोडंसं परतून घेतलं, असा कलथा आता उभा केला तर व्यवस्थित उभा राहिलाय. गॅसची फ्लेम बंद केली. वरून शेवटी विलायची पावडर घालायची. तर अर्धा चमचा विलायची पावडर घालून चांगली अशी मिक्स करून घ्यायची. यानंतर पुरण थोडंसं थंड करायचं. पुरणाच्या चाळणीवरती ठेवून अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. चाळणीच्या खाली एक मोठ्या आकाराचं भांडं ठेवायचं. एक पेला घ्यायचा किंवा मग अशा पद्धतीने ग्लास घ्यायचं आणि असं हे पुरण मस्त असं बारीक वाटून घ्यायचं. सर्व पुरण मी वाटून घेतलंय. तर हातावरती पुरण घेतलं तर असा गोळा केला तर एकदम मऊसूत असा याचा गोळा होतोय. असं पुरण आपल्याला हवं. आता वड्या उकडायची चाळण घ्यायची. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे दिंडे याला चिटकणार नाही. दिंडे बनवण्यापूर्वी गव्हाचं पीठ पुन्हा एकदा मिनिटभर मळून घ्यायचं. आता ज्या आकाराचे आपल्याला दिंडे बनवायचे आहेत तेवढा पिठाचा गोळा घेऊन गोल करून याचा उंडा बनवून घ्यायचा. पुरी बनवायला आपण जेवढं पीठ घेतो तर तेवढं पीठ मी घेतलेलं आहे. याचा गोळा बनवून एकदम थोडंसं याला वरतून तेल लावायचं आणि बोटाने असं प्रेस करून घ्यायचं. आता लाटण्याच्या मदतीने पातळ अशी पुरी लाटून घ्यायची. पुरी थोडीशी पातळच लाटावी. जर जाड पुरी लाटली तर याचा कवर एकदम जाड असा होतो आणि दिंडे चवीला एकदम पिठळ पिठळ लागतात. एकदम पातळ अशी पुरी लाटून घेतली तर तुम्हाला इथे मी दाखवते, चपातीपेक्षाही पातळ पुरी लाटलेली आहे. आता यावरती पुरण ठेवून घ्यायचं. सुरुवातीला पुरण हातावरती घेऊन प्रेस करून एकदा असं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर पारीवरती ठेवून इथे दाखवल्याप्रमाणे बोटाने प्रेस करून करून आयताकृती आकार द्यायचा. दिंडे आयताकृती किंवा मग चौकोनी आकारामध्ये बनवले जातात, तर मी इथे आयताकृती बनवते. तर अशा पद्धतीने हे पुरण या पुरीमध्ये भरून घ्यायचं. आता पुरीची एक साईड घेऊन दुसऱ्या साईडने अशी दुमडून घ्यायची. दुसरी साईड पण पहिल्या साईडवरती दुमडून घ्यायची. दोन्ही साईडच्या कडा एकमेकांवरती व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. आता खालच्या साईडची कड ही सुद्धा उचलून यावरती ठेवायची. आता उरलेली ही साईड पण उचलून घ्यायची आणि यावरती अशा पद्धतीने व्यवस्थित बंद करून घ्यायची.
आत बाहेर वाटत असेल तर दोन्ही हाताने थोडंसं प्रेस करून सरळ करून घ्यायचं. तर हे आपले दिंडे तयार आहे. चाळणीवरती ठेवून घेऊयात. तर अशाच पद्धतीने अजून एक दिंडा बनवून दाखवते. याला मी एकदम थोडंसं असं पीठ लावले. जर तेल लावून लाटायला जमत नसेल तर एकदम कमी पिठामध्ये दिंडा लाटून घ्यायचा, कारण जास्त पीठ झालं तर दिंडे उकडल्यानंतर हे कडक होतात. हे दिंडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे बनवू शकता. पूर्वी व्यवस्थित लाटून झाल्यावर यावरती पुरण आयताकृती ठेवून घेतलं. तर इथे दाखवल्याप्रमाणे अशा कडा उचलून एकमेकांवरती ठेवून बंद करून घ्यायच्या. तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर बघा, हा सुद्धा दिंडा आपला तयार झाला आहे. एवढा काही फरक पडत नाही, परंतु पीठ जास्त झालं तर हे दिंडे कडक होतात. सेम पद्धतीने एकूण 5 दिंडे मी बनवून घेतलेत. आता लगेचच ही आपण उकडायला ठेवूयात. दिंडे उकडण्याकरता गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये ग्लासभर पाणी घातले, त्यावरती ही चाळण ठेवून त्यावर झाकण ठेवले. आता 5 ते 7 मिनिट दिंडे उकडून घेऊयात. एकूण 7 मिनिट झालेले आहे. आता यावरील झाकण काढूयात. तर मस्त असे आपले दिंडे उकडलेले आहेत. दिंडे उकडताना गॅसची फ्लेम मध्यम करायची. या नागपंचमीला हे असे दिंडे तुम्ही नक्कीच बनवा, नैवेद्याला बनवा किंवा खाण्यासाठी बनवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. यातील एक दिंड तुम्हाला मी तोडून दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता भरपूर असं पुरण भरलेलं आहे. असा मधोमध दिंडा तोडून यावरती साजूक तुपाची धार टाकायची आणि हे खायचं, किंवा मग गुळवण्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही नैवेद्याला बनवत असाल तर छोट्या छोट्या आकाराचे दिंडे बनवू शकता. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.